शिर्डीतील दुहेरी हत्याकांडाच्या मुळाशी ब्राऊन शुगर या ड्रग्जचा संबंध असल्याचा खळबळजनक वक्तव्य शिर्डीचे खासदार भाऊसाहेब वाकचौरे यांनी केलंय. पाच दिवसांपूर्वी शिर्डीत साई संस्थानच्या दोन कर्मचाऱ्यांची निर्घृण हत्या करण्यात आली. यावेळी दोन हत्यारे नशेत असल्याचं आधीच पोलिसांकडून स्पष्ट करण्यात आलंय. मात्र त्यात ब्राऊन शुगर ड्रग्जचा संबंध असून मागे देखील अशा प्रकारे गुन्हे घडले ते ड्रग्जमुळेच घडल्याचं धक्कादायक वक्तव्य खासदार भाऊसाहेब वाकचौरे यांनी केलंय. शिर्डीतील गुन्हेगारी समूळ नष्ट करायची असल्यास शिर्डीत मिळणारं ब्राऊन शुगर तसेच इतर ड्रग्ज बंद करणं गरजेचं असल्याचं त्यांनी म्हटलंय. त्याचबरोबर शिर्डीतील पोलीस यंत्रणेची देखील स्वच्छता करणं महत्त्वाचं असल्याचं खासदार वाकचौरे माध्यमांशी बोलताना म्हणाले.
पोलीस अधिकारी आणि आमच्या संघटनेचे, पक्षाचे सगळे पदाधिकारी यांच्या समवेत गेली चार दिवसापूर्वी जी घटना शिर्डी शहरामध्ये घडली, दोन संस्थांमध्ये काम करणाऱ्या कर्मचाऱ्यांचा अत्यंत निर्घृणपणे मारहाण करून त्यांचा खून करण्यात आला. आणि ही घटना देशात, जगात बाबांचं नाव जसं हिंदुस्थानच्या नकाशावर चमकतं आणि ही बातमी देशभर पसरायला वेळ लागत नाही, तशाप्रमाणे ही पसरली गेलेली आहे. आणि शिर्डीच्या दृष्टीनं खरं म्हणजे ही अत्यंत खूप वाईट घटना आहे, विचार करायला लावणारी घटना आहे. आणि म्हणून भविष्यामध्ये अशा घटना, यापूर्वी काही घटना घडलेल्या आहेत. खरं म्हणजे या सर्व घटनांचा परामर्श जर घेतला तर याच्यासाठी क्राईम हा अत्यंत या शहरामध्ये जो घडतो आहे, होतो आहे, यासाठी पोलीस यंत्रणा सतर्क असण्याची गरज आहे. आणि काही मुद्दे हे मांडलेले आहेत पोलीस यंत्रणेबरोबर. जिल्ह्याचे एस पी ओला साहेब यांच्याशी पण मी याबाबत दूरध्वनीवर काही गोष्टी सांगितलेल्या आहेत. आणि मी या निमित्तानं विनंती करेन की शिर्डी शहरामध्ये हा जर क्राईम थांबवायचाच असेल तर प्रमुखतः शिर्डी शहरातली जी पोलीस यंत्रणा आहे ही पूर्णपणे चांगल्या पद्धतीनं त्याची साफसूफ केली पाहिजे. म्हणजे स्वच्छता जशी घराची करतो तशाप्रमाणे पोलीस यंत्रणेची साफसूफ केली पाहिजे आणि तसे निर्णय, कठोर निर्णय पोलीस अधीक्षक यांनी घ्यावेत अशा प्रकारची मागणी मी या निमित्तानं नोंदवलेली आहे आणि पुन्हा ती आपल्या मार्फत नोंदवत आहे. कारण या सर्व क्राईमच्या मुळाशी खरं म्हटलं तर व्यसनाधीन झालेली जी काही मुलं आहेत त्यांचा तो परिपाक आहे. आणि प्रामुख्यानं ब्राऊन शुगर, व्हाईट का शुगर काय ती, याचे परिणाम खऱ्या अर्थानं मुळाशी आहे. कारण मागच्या शिर्डी शहरामध्ये जी काही घटना घडली होती त्या ठिकाणी या ब्राऊन शुगरचा संबंध होता आणि आजच त्या जी घटना घडली तिच्या मुळाशी ब्राऊन शुगरचा संबंध आहे. आणि म्हणून क्राईमशी जे ड्रग्ज जे आहेत किंवा इथली जी काही व्यवस्था आहेत, आता मला समजलं की मेडिकल स्टोअरमध्ये काही अशा गोळ्या आहेत की त्या गोळ्याने वेगवेगळ्या प्रकारचे म्हणजे गुंगी येते वगैरे, हे जे काही प्रकार आहेत हे खरं म्हणजे शिर्डी शहरामध्ये याचा समूळ नायनाट होईल अशा प्रकारची कार्यवाही तर प्रथमतः पोलीस खात्यामार्फत झालीच पाहिजे आणि ती होणं अपेक्षित आहे. दुसरी गोष्ट जी आहे प्रमुखतः जेवणाच्या बाबतीमध्ये साईबाबा संस्थानने, गावकरी या सर्वांनी या ठिकाणी चर्चा करून काही निर्णय घेतलेले आहेत किंवा चालू आहेत. आणि त्यांचं सर्वांचं म्हणणं आहे की या शहरामध्ये जी काही ज्या प्रकारचा क्राईम होत आहे त्याच्याशी देखील जेवणाचा काही संस्थांचा संबंध आहे त्याची देखील निगराणी महिनाभर करायची ठरवलेली आहे. त्यातून जे आउटपुट येईल, त्यातून जे निष्कर्ष येतील त्याप्रमाणे त्याची पुढची कारवाई केली जाईल. आमचं एवढंच म्हणणं राहील, सांगताना मी तेही सांगितलेलं आहे यामध्ये जरूर तुम्ही त्या पद्धतीनं करा, पण किड्यांबरोबर गहू पण रगडले जाणार नाहीत. ज्याला खऱ्या अर्थानं जेवणाची गरज आहे, ज्याला भुकेची गरज आहे त्याची भूक भागवली जाईल अशा प्रकारची देखील व्यवस्था झाली पाहिजे. नाही तर एखादा उपाशी गेला तो उगाच त्याने म्हणजे अशी वेगळी भूमिका घेऊन जाणं उचित राहणार नाही, याची पण काळजी घ्यावी अशा पण सूचना केलेल्या आहेत.
शिर्डी दुहेरी हत्याकांड झाल्यानंतर शिर्डीचे खासदार भाऊसाहेब वाकचौरे यांनी तब्बल पाच दिवसानंतर प्रशासनाची याविषयी बैठक घेतली आहे. यावेळी त्यांनी पोलिसांबरोबर साई संस्थानला देखील सूचना केल्या. ड्रग्जमुळे तरुण पिढी बर्बाद होत असून त्यांना वाचवणं सध्या गरजेचं असल्याचं खासदार वाकचौरे यांनी स्पष्ट केलंय. VISION PLUS NEWS साठी सायरा सय्यद, शिर्डी.